हाय गाईज, तर मी आले आहे शिर्डीला. साईबाबा मंदिरापाशी आहे मी, पण मध्ये फोन अलाउड नाही, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. हे बघा, आता इथं थोडस काम चालू आहे म्हणून बरोबर दिसणार नाही. हे बघा, नाव श्री साईबाबा मंदिर आहे. हे बघा,
वाला व्हाइट वाला लो मूर्ति, बाबा का मूर्ति, बाबा का
साईबाबा मंदिर मी मधून पाहिलं आता, खूप छान आहे. आम्ही सकाळी ते दोन वाजताच पोहोचलो, कारण की आम्ही रात्री आठ वाजता निघलो होतो, म्हणून लवकर पोहोचलो आणि दर्शन बी लवकरच झाले. हे बघा. बरं, शिर्डीला कोण कोण येऊन गेलंय आणि कोण कोण शिर्डीमध्ये राहतंय, हा व्हिडिओ कोणाकोणापर्यंत पोहोचला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. हे बघा, हे शिर्डी आहे मार्केट. माझ्या पाठीमागे हे बघा मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे. होय.
कुठं नाही ना?
नहीं.
बाबा बोले
हम आपके है कौन?
हम आपके नहीं.
गाईज, तुम्हाला शिर्डीची सगळ्यात जास्त खासियत सांगू का, जी की मला खूप जास्त आवडली? इथं प्रत्येक जण
करणार झाले तू बाजूला सरक.
सर्व ॲनिमल्सला, खास करून डॉग्स ला खूप जास्त म्हणजे सांभाळतात. आणि हे पण सगळ्यांसोबत, कुणीही नवीन असू, सगळ्यांसोबत खेळतात.
नको जाऊ, नको जाऊ.
हे बघा, पिंकी कोण आहे ह्याच्यात?
पिंकी नाही.
ही पिंकी, माझा आवाज ओळखी नाही. <laughs> पण हे
राज.
राज, ते
गब्बर गुज्जर आहे ते गुज्जर.
गुज्जर. तर गाईज, मी तुम्हाला ह्यांचे नाव बी सांगितले. तुम्ही शिर्डीला आल्याच्या नंतर जिथं बघता तिथं सगळे डॉग्स तुम्हाला दिसते ना, आणि हे सगळ्यांसोबत खूप जास्त खेळतात. असं तुम्हाला एक बी जण भेटणार नाही की असं म्हणजे चावण वगैरे. खूप जास्त छान हे. मी तर खूप खेळले ह्यांच्यासोबत. हे बघा, हे बघा, मी आले आहे शिर्डीला. तर मी तुम्हाला दाखवणार आहे शिर्डीमधलं श्री साई पालखी उद्यान, जे की शिर्डी नगर परिषद ठिकाणी आहे. हे सगळ्यांना माहितीच असेल, जे जे शिर्डीला राहतात किंवा जे येऊन गेलेले आहे त्यांनी पाहिलंच असेल. हे एंट्रन्स गेट आहे. आणि यानंतर हे बघा, सगळं मार्केट आहे. इथं समोर छोट्या लेकरांसाठी खेळण्यासाठी घसरगुंडे आहेत आणि इथं अलग अलग प्रकारचे झाड हे बी लावले, ज्याने की इथं छान वाटायले आणि एकदम मस्त हवा फ्रेश फ्रेश येईल, गार गार. हे बघा तुम्ही, या साईडला बी खूप आम्ही जागा, इकडे घसरगुंड्या वगैरे काही नाही. हे पहा साईबाबा किती मस्त बनवलंय ना. मला तर लय आवडलं, लय म्हणजे लय आवडलं खूप जास्त. मी तुम्हाला दाखवते समोरून स्टॅच्यू साईबाबांचा. हे बघा किती मस्त वाटायलंय ना. मला तर खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं मला सांगा आणि कोण कोण शिर्डीला राहतं ते बी सांगा आणि शिर्डीला कोण फिरायला येऊन गेलेलं आहे हे सगळं पाहिले त्यांनी बी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उन्हामुळे जास्त क्लॅरिटी येत नसणार आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करायले. आणि हे बघा, ऍक्च्युली मला हे नाहीये माहिती, बट तरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. ज्यांना माहिती असेल मला कमेंटमध्ये कळवा. मी जे खरं तेच बोलते, ज्या ज्याची माहिती आहे थोडीफार तेच सांगते नाव घेऊन. ज्याच्या बाबतीत काहीच माहिती नाही ते मी नाही सांगत. वाव, हे बघा साईडनं किती मस्त केलंय. मॅम कसं वाटायलंय मग तुम्हाला? तर हे बघा किती मस्त वाटायलंय ना. मॅम हे काय आहे नेमकं सांगता? त्याला काय म्हणतात? मला तुमचा आवाज आहे ना. खेर पालखी, yes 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 right right. हा तर ही पालखी आहे बघा.
पालखी आहे. हे साईडनं मस्त छोटे छोटे झाड वगैरे आहेत. हे बघा, मला तर ना लय म्हणजे एकदम छान वाटायला, एकदम फ्रेश वातावरण वाटायला इथं. हे बघा, आणि याच्या साईडलाच एकदम म्हणजे अं, सगळं मार्केट आहे. मार्केट म्हणजे सामान आहे सगळं जत्रा मधलं घेण्यासाठी. हे बघा, जसं की तुम्हाला माहितीच असेल, हे दाखवते मी तुम्हाला. जे काय पाहिजे असेल सर्व इथं सामान भेटल. हे बघा, साईडनं सर्व सामानचे दुकान लावलेत हे. आणि ह्या साईडनं मार्केट आहे, ह्या साईडनं मार्केट आहे सर्व. हे बघा, किती सुंदर दिसायले ना. हे ओळखा काय असेल आणि मला कमेंट मध्ये सांगा. साईबाबा मला माहिती, बऱ्याच जणांना माहिती असेल नाही काय असेल तर, पण मी खरं सांगते मला नाही समजलं नेमकं काय आहे. पण याचा काय ना काय अर्थ असणारच आहे. तास म्हणजे हे बनवले, पण किती एकदम सुंदर बनवले पहा सर्व. इथं पर्यटक बी खूप जास्त प्रमाणात येतात, खूप दुरून दुरून येतात. हे बघा, सगळं साईडनं दुकानच आहेत मेकअपच्या सामानाचे वगैरे, आणि एकदम कमी दामामध्ये पैशामध्ये तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, या शिर्डीमध्ये आल्याच्या नंतर मला सगळ्यात जास्त दुसरी खासियत ही एक आवडली की इथं प्राण्यांना खूप जास्त म्हणजे प्रेम करतात लोक, जपतात बी, खास करून डॉगीजला. हे बघा, आणि हे बी सगळ्यांसोबत खेळतात. चलो <laughs> चावत हे नाहीत काय नाहीत. तिथलची ती एक गोष्ट मला खूप जास्त आवडली. साईबाबांचे फेवरेट जास्त करून ॲनिमल्स होते, त्यामध्ये डॉगीज जहाँ तक मला माहिती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मंदिरामध्ये जरी गेले तरी सध्या कुणी काहीही म्हणत नाही त्यांना. डॉगीजला ते येऊ शकतात, कुठेही बसू शकतात. हे बघा, हे सगळं मार्केट आहे, हे बाहेरचं मार्केट आहे. तर गाईज, मी तुम्हाला सगळं जे काही होतं ते दाखवलंय. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि प्लीज सपोर्ट करा, subscribe to my YouTube channel. And माझी इंस्टाग्राम I D आहे YOGITA BHISE अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी. ठीक आहे, thank you, bye bye.